पुण्यश्लोक साम्राज्य सामाजिक संस्थेच्या पुढाकारातून सोलापूर शहर परिसरात 100 ठिकाणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती साजरी करण्यात आली.
सोलापूर शहर आणि जिल्ह्यात पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक परिसरात भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. अहिल्यादेवी जयंती घराघरात मनामनात या उपक्रमाला अनुसरून प्रत्येक रक्तदात्याला संस्थेच्या वतीनं अहिल्यादेवी होळकर यांची पूर्णाकृती मूर्ती भेट देण्यात आली. त्याचबरोबर सोलापूर शहरात असलेल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक परिसरात असलेला अर्धाकृती पुतळा पूर्णाकृती व्हावा अशा आशयाची 1000 पत्र ही संस्थेच्या माध्यमातून अर्थात होळकर मावळ्यांच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नावे देण्यात आली. दरम्यान रक्तदान शिबिरात एकूण 100 रक्तदात्यांनी हिरिरीनं सहभागी होत रक्तदान केलं. या रक्तदात्यांना पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची पूर्णाकृती मूर्ती भेट देण्यात आल्यानं पुण्यश्लोक साम्राज्य सामाजिक संस्थेच्या पुढाकारातून सोलापूर शहर परिसरात 100 ठिकाणी पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची त्रिशताब्दी जयंती साजरी करण्यात आली. या कार्यक्रमाला आमदार देवेंद्र कोठे, सदर बझार पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक लकडे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अमर पाटील, सल्लागार शेखर बंगाळे, विश्व हिंदू परिषदेचे जिल्हाप्रमुख जयदेव सुरवसे, भाजपचे अनिकेत पाटील आदींची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थापक अध्यक्ष चंद्रशेखर पाटील, ओंकार कोरे, रणजित मळगे, लखन शिवणगी, आकाश नागणकेरी, रोहित बंडगर, मल्लिकार्जुन मैत्री, संतोष बेळ्ळे, महासिद्ध देवस्थान ट्रस्टचे चेतन पुजारी, संदीप कांबळे, नागेश सदलापूरकर, राहुल स्वामी, अक्षय उमरदंड आदींनी परिश्रम घेतले.